काहीतरी म्हणजे दाखवायचं अलग, करायचं अलग, मग ते चांगलं नसतं. म्हणजे प्रत्येक गोष्टीचा हे कलयुग आहे. एखाद्याला प्रेम द्यायचंच नाही. एखाद्याने ठरवलं असतं घरी बसून 4-5 मोबाईल घ्यायचे, वेगवेगळे अकाउंट ओपन करायचे. मग विरोधक काय करतात, ते सुरुवात करतात त्यांच्या हातातून काहीतरी चुकीच्या कमेंट्स टाकणं वगैरे. करणातून जे मानणारे लोक आहेत, आपला स्वभाव कसा आहे ना, आपण कोणत्या थिंकिंग मध्ये चालतो आणि कसा राहतो, जे बोलतो तेच करतो. आणि दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे, तो माझ्याकडे प्रकार नाहीये. त्याच्यामुळे मी जे आहे ते सॉफ्ट मध्ये बोलून जातो. मला काय फरक नाही पडत कोण काय बोलतोय काय करतोय, का मी प्रत्येक गोष्टीला फेस करायला तयार असतो. कारण समाजाची बी एक आगरी समाजाची बी एक म्हण आहे का, एक तर एखादा असं आहे आमच्यामध्ये का जीवाला जीव देईल नाही तर जीव घेईल, पण असा तो विचार मला प्रत्येक टायमाला अपडेट देत असतो. म्हणजे दीदी कशी आहे, ताई कशी आहे, कारण की माझं बोलणं होत नाही ताईशी. तर मी नाना आहेत, नाना जसा सरांचा लाडका होता तसा आमचा सगळ्यांचा लाडका आहे. त्याच्यामुळे आम्ही
मित्रांनो, अनेक लोकांच्या कमेंट असतात, नानाभाऊ तुम्ही दादाची बाईट खूप कमी घेता. अनेक लोकांना वाटतं की दादाची का बाईट घेत नाही, पण दादाच्या बाईटसाठी किती वेटिंग असतं बघा. आणि कसं होतं, आपण सगळ्या गोष्टी बघून आज दादाकडे आलोय. आज मला वाटतं 1000 1,500 फोटो झाला, 1001 फोटो झाला असतील आता पण इथं उभं राहिल्यापासून.
नाही, फोटो झाले पण तेवढे नाही झाले. सकाळपासून काढले भरपूर फोटो, आता काहून मजत ठेवतो.
नाही, पण ते 1001च्या वर गेला तुमचा आकडा. तुमच्या आकड्याप्रमाणे काय आज त्रिकुट एकत्र आणलं आणि जी गोष्ट होऊ शकत नाही ती तुम्ही करता.
नाही, असं काही नाही होऊ शकत नाही. आपल्याला या बैलगाडा क्षेत्रामध्ये सगळ्यांना एकत्रित आणूनच हा क्षेत्र आपल्याला ठेवायचं आहे आणि टिकवायचं आहे. त्यासाठी सगळे एकत्र येणं गरजेचं आहे. कारण की आपली ताकदच आपला जो शेतकरी आहे, जेवढे बैलगाडा मालक आहेत, जेवढे चालक आहेत, जेवढे प्रेक्षक आहेत, यांच्या प्रेमापोटी या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि ते आज आम्ही एकत्र आणून आज ते जगाला दाखवून दिलं का जे निंबाळकर सरांचं जे आशीर्वाद आहे, याच मैदानामध्ये गेल्या टायमाला एक नंबर केला होता आणि पुन्हा एकदा तीच गाडी, त्याच्यावरचा तोच जाकी आणि तेच नंदी एकत्र आणून आज गाडी पळवली. खूप आनंद वाटला.
ह्या म्हणजे सरांचा लाडका बैल सर्जा आणि त्याबरोबर मथुर पण, हे दोन बैल सरांच्या लाडकी होती आणि आज ती गाडी परत आली आणि ही तुमच्या म्हणजे तुमच्या प्रयत्नाला यश आलंय.
आज प्रयत्न माझे एकट्याचे नाही आहेत, त्याच्या मागे शंभू आहे, शंभूचे भयादा आहे वडील आणि ही आमची टीम असेल, सगळ्यांचा आशीर्वाद आणि सगळ्यांच्या प्रेमापोटी हे नंदी एकत्र आले. आणि नाना आहेत, नाना जसा सरांचा लाडका होता तसा आमचा सगळ्यांचा लाडका आहे. त्याच्यामुळे आम्ही पूर्ण एकदम ठरूनच आलो होतो, काही होऊ द्या नानांना बसवायचं आहे आपल्याला आणि जी सरांची आठवण जी आहे ती जागृत करायची आहे. आणि याच दिवशी सरांनी एक दिवस पहिले मला सांगितलं होता, भाई मला पैरा कोणी देत नाही या पैरा होत नाही, तुम्ही मथुरला घेऊन या. मग त्याच टायमाला मथुरला घेऊन येऊन इथे एक नंबर केला होता ना, हिंदकेसरी झालो होतो.
तो क्षण म्हणजे शेवटपर्यंत सरांना पायरा देत नव्हतं, कारण मला वाटते 2-3 मैदानात मार खाल्ला होता सर्जन आणि एक ती दोस्ती एक प्रकारे शेवटचा एक रडत रडत फोन लावला सर म्हटलं आणि तुम्ही ती बैल घेऊन आला आणि ती योगायोग जुळला आणि एक नंबर झाला, ती खुशी वेगळी होती. आणि सरांचा तर म्हणजे
सरांना कुठल्या गोष्टीला नाही नव्हतं बोललो मी कधीच, कारण की अतिशय प्रेमाला आणि मायालू होते सर. त्याच्यामुळे आमचे चांगले एकदम घरगुती संबंध असल्यामुळे सरांना कुठली गोष्ट नाही बोलताच येत नव्हती आणि सर पण माझी कोणती गोष्ट नाही नव्हते बोलत. त्यासाठी आज सरांच्या एक प्रेमाखातीर आज आशीर्वादाखातीर ही गाडी पळवलेली.
सरांचा कट्टर जोडीदार, त्यांचं नाव पण रणजित निंबाळकर, ह्या माणसाविषयी काय सांगचाल?
रणजितचा आत पण एक प्रामाणिक मैत्री असते. तो विचार मला प्रत्येक टायमाला अपडेट देत असतो, म्हणजे दीदी कशी आहे, ताई कशी आहे, कारण की माझं बोलणं होत नाही ताईशी, तर मी रणजितला फोन करत असतो नेहमी. मग रणजित मला अपडेट देत असतो, नाही दादा सगळं व्यवस्थित आहे, बरं आहे, कधी काही अडचण असली तरी मला सगळ्या गोष्टी सांगतो रणजित. मग एक निष्ठेने राहणारा एकमेव माणूस आहे रणजित. त्याच्यामुळे मैत्री शिकावी तर रणजितकडून. आणि चांगला पोरगा आहे, म्हणजे एकदम आमच्या फॅमिलीसारखा आहे रणजित. त्याच्यामुळे त्याच्याबद्दल बोललो तेवढा आपण कमी आहे.
सरांची सावली एक प्रकारे. मित्रांनो, रणजित काय सांगशील, भाईविषयी काय सांगशील?
दादांनी प्रत्येक वेळी सहकार्य असतं दादांचं, कोणती पण गोष्ट असून दे की दादांना मी सगळ्या गोष्टी सांगत असतो, कोणती काय करायचं काय नाही, कुठली अडचण असो दादा प्रत्येक अडचणीत सहकार्य करतात, अजून पण सहकार्य करतात दादा प्रत्येक अडचणीत.
कुठली अडचण दादाला,
दादांचं सहकार्य असतंच, म्हणजे नाही बोलतच नाही दादा कधी. दादांना कधी पण फोन करा, रात्री 12 वाजता करा, 1 वाजता करा, दादा फोन पहिल्या रिंगाला फोन दादा उचलतात. आणि दादांचा फोन कंटिन्यू येत असतो की अंकुरण कशी आहे, अंकिता मॅडम कशी आहेत, सारखं फोन येत असतो दादांचा कंटिन्यू.
मित्रांनो, ही प्रेम आहे आणि ह्या प्रेमापोटी जे तुमचा नंदी पळतोय ना, ह्या प्रेमापोटी पडतोय. ही जी
आम्ही मैत्रीमध्ये कधी गरिबी आणि श्रीमंती बघितली नाही, वजन मोठा का छोटा या गोष्टी बघत नाही राहिलो. कारण की मैत्री जपायची तर एकदम प्रामाणिकपणाने आणि इमानदारीने. मग तिथे आपला मित्र गरीब असो, लहान असो, काही असू द्या, मग आपण त्याच्यासोबत निष्ठेने राहायचं आणि प्रामाणिकपणे खंबीर राहायचं. कारण की आपल्याला या क्षेत्रामध्ये जे प्रेम दिलंय, मग प्रेम कशामुळे भेटलंय आपल्याला, मग ते सर्व आपण चित्र रोज अभ्यास करत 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 मग आपण ठरवत राहतो का बाबा आपण निष्ठेने राहिलो, सगळ्यांशी इमानदारीने राहिलो, म्हणून या लोकांची आपल्याला साथ आहे, पब्लिकची साथ आहे आणि त्यांनी दिलेला तो प्रेम आणि आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे आपण हे कायम जपत राहिलोय ना. एक आमच्या समाजाची बी, एक आगरी समाजाची बी एक म्हण आहे का, एकतर एखादा असा आहे आमच्यामध्ये का जीवाला जीव देईल नाही तर जीव घेईल, पण असा कुठे गद्दारी नाही करणार. मग त्या खातीर आम्ही त्याच थाटामाटात आम्ही त्या आमच्या जातीजुतीच्या हिशोबात चालतो. पण आजपर्यंत आपण जातीवर कधी गेलो नाही, कारण की प्रत्येक धर्माच्या प्रत्येक जातीच्या लोकांनी आपल्याला मान सन्मान इज्जत दिलेली आहे, त्याच्यामुळे मी कधी जात बघितली नाही. पण आमच्या आजोबा पणजोबा जे होते ते सांगायचे आम्हाला, बाबू आपण गरीब आहे पण आपल्याजवळ इमान आहे, आपल्याजवळ हिंमत आहे, धैर्य आहे, सगळ्या गोष्टी असे सांगायच्या आजोबा जवळ आजोबांकडे बसायचो तर. सनातनी आहेत, कारण की आज महादेवाचा नंदी जर माझ्या आयुष्यामध्ये पूर्ण बदल करतोय तर एक जो आपला सनातनी धर्म आहे, हिंदू धर्म आहे, त्या हिंदू धर्माला रामराज्याच्या हिशोबात आपल्याला कसं चालवता येईल, कसं टिकून राहील, ते आपण प्रयत्न करत राहिलो पाहिजे. कारण की आपल्या बघा प्रत्येक गावामध्ये कुलदैवत असतं, प्रत्येकाचा गावदेवी असते, म्हसोबाचं मंदिर असते, म्हणजे असे प्रत्येक देवांचे आपण मंदिर बनवत असतो. का बनवत असतो? कारण की छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवण दिलेली आहे आपला धर्म टिकवण्यासाठी आपण
दादा, तुम्ही मला वाटते फिरायला गेलता कुठेतरी आणि आपले फौजी आहेत, आहे का तुमच्या ते, आणि मला वाटतं त्या फौजींनी त्यांच्याविषयी काय सांगता?
फौजी आता त्याच्यामध्ये जे आपले सातारचेच फौजी होते बैलवाले, फौजी हा, फौजींनी मला तिकडे खूप म्हणजे फॅसिलिटी दिली, प्रेम दिलं आणि त्यांनी एक दाखवलं की सातारकर काय असतात ते आणि एक फौजी काय करू शकतो.
आमिर फौजी.
कारण की ज्या स्पॉटला मी गेलो होतो त्याच्या दुसऱ्या दिवशी तिथे फायरिंग झाली होती, पण त्या फौजींची सगळ्यांची मला साथ होती, माझ्या सोबत होते. त्या लोकांचा म्हणजे एक बैलगाडा क्षेत्रातून तो दिलेला प्रेम होता. कारण की काही पंजाबचे फौजी होते, सातारचे 4-5 जण होते. म्हणजे एक असतो ना, आपण बाहेर ठिकाणी गेलो तर आपल्याला काहीतरी थोडासा जड जातो, पण तिथे गेल्यानंतर काय वाटलं नाही, कारण की एक कोणाची तरी साथ होती, म्हणजे फौजी आपले. त्या फौजींनी आपल्याला म्हणजे एकदम एकदम म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपल्यावर सकाळी उठलो, दुपारी, संध्याकाळी झोपायचे टाइम, प्रत्येक टाइमवर कॉल असायचे, दादा काय चाललंय, काय नाही, कसं आहे, काय ट्रिपचं चाललंय, म्हणजे एवढं प्रेम आहे त्यांचं. ना ते प्रेम कशामुळे भेटलंय? मथुरमुळे भेटलंय आणि या क्षेत्रामुळे भेटलंय.
बघा मित्रांनो, सर्वसामान्यातलं आणि लहानातली लहान गोष्ट. आता मी मला वाटते दादा तुमच्याकडे किती दिवस आलो नाही, आलोच नाही मला वाटते बऱ्यापैकी. तुमचं ध्यान आहे, तुम्ही कुठं होता इतके दिवस, म्हणजे एवढं तुमच्या लक्षात राहते ही बारीक बारीक गोष्ट.
आता मी कोणत्या युट्यूबरला कधी नाराज नाही केला आणि मी कधी असं नाही का त्या चॅनलला कोणचे सबस्क्राईब नसतील या काही लाईक्स नसतील म्हणून त्याला बाईट नाही द्यायची, ते असला प्रकार माझ्याकडे नाहीये. आता प्रत्येक जण येतो, काय काय म्हणून येतो. आज आपल्याला जे प्रेम दिलंय पब्लिक सिटीने, जे फॅन फॅमिली कुटुंबाने, मग त्या खातीर तुम्ही पण प्रयत्न करता का? एक तुम्ही पण शेतकरी आहेत, बैलगाडा मालक आहेत का, या क्षेत्रामध्ये शून्यातून बघा, आईच्या पोटातून जो निघतो तो काही शिकून नाही येत, त्याला शिकवावं लागतो. तसं प्रत्येक जण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रयत्न करत असतो कोणत्या तरी माध्यमातून व्यवसाय करायचा काहीतरी. ही पण मेहनतच आहे ना तुमची. तुम्ही पण विचार करताना काहीतरी आस्ती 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 करून चांगलं मेहनत करून तर तुम्ही काही 100 सबस्क्राईब झाले, 1000 झाले, लाख झाले या मिलियन झाले, म्हणजे 10 लाख झाले, तर काहीतरी रोजीरोटी महिना टू महिना चालू होते, त्यात घर चालतो थोडासा. या सगळ्या गोष्टी युट्यूबच्या माध्यमातून होतात. म्हणून आपण नेहमी का जे येतील त्यांना बाईट द्यायची, त्यांना पुढे जाऊ दे, कारण की सगळे आपले घरची मंडळी आहे.
सगळ्यात महत्वाची गोष्ट दादा, तुमचं बरोबर बोलला तुम्ही आणि तुमच्यावर एवढं प्रेम आहे प्रेक्षकांचं की खाली कमेंटमध्ये राहुल दादाची मुलाखत घेत नाही तू का, म्हणजे म्हणजे एवढं प्रेम आहे तुमच्यावर की लोक म्हणजे थांब तुला सबस्क्राईब करतो असं पण इथपर्यंत जात.
नाही, प्रेम हे बघा, जेवढे प्रेम घेता देतात आपल्याला युट्यूबच्या माध्यमातून, प्रेम घेत राहायचं. एखाद्याला प्रेम द्यायचंच नाही. एखाद्याने ठरवलं असतं घरी बसून 4-5 मोबाईल घ्यायचे, वेगवेगळे अकाउंट ओपन करायचे, मग विरोधक काय करतात, ते सुरुवात करतात त्यांच्या हातातून काहीतरी चुकीच्या कमेंट्स टाकणं वगैरे. या सगळे खेळ मला माहिती आहेत, पण जे खरोखर प्रेम करणार आहेत, जे इथून मानतात, त्यांना माहिती आहे अंतकरणातून जे मानणारे लोक आहेत आपला स्वभाव कसा आहे ना, आपण कोणत्या थिंकिंगमध्ये चालतो आणि कसा राहतो. जे बोलतो तेच करतो आणि दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे, तो माझ्याकडे प्रकार नाहीये. त्याच्यामुळे मी जे आहे ते सॉफ्टमध्ये बोलून जातो. मला काय फरक नाही पडत कोण काय बोलतोय काय करतोय, का मी प्रत्येक गोष्टीला फेस करायला तयार असतो. कारण
जबाबदारीनं म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे तेवढे धमक पण आहे तुमच्यात आणि सगळ्या गोष्टी आहेत. आणि कसं होतं, जे मनात ते म्हणजे तोंडात असतं तुमच्या.
जे आहे ते बोलले, मन मोकळं केलं चांगलं असतं. मनामध्ये आपण कोणती गोष्ट ठेवणं आणि काहीतरी म्हणजे दाखवायचं अलग, करायचं अलग, मग ते चांगलं नसतं. म्हणजे प्रत्येक गोष्टीचा हे कलयुग आहे, त्याचा प्रत्येक गोष्टीचा रिझल्ट इथेच भेटतो. त्याच्यामुळे प्रामाणिक राहायचं, सच्चाईन राहायचं. सच्चाईची जीत लेट होते पण थेट होते एकदम.
चला मित्रांनो, बघा दादांनी भरपूर आता पाऊस आलाय, नाहीतर दादांचं अजून मला बोलायचं सुद्धा दादा सगळं.
तुमच्या चॅनलला शुभेच्छा. जय श्रीराम.
जय श्रीराम.